खडी क्रशरपासून होणाऱ्या त्रासाबाबत शेतकऱ्यांना न्याय मिळावा याकरिता नगर औरंगाबाद महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा कापूरवाडीच्या ग्रामस्थांनी दिलाय. गावात घरापासून अगदी तीनशे फुटावर वीस ते तीस खडी क्रशर आहेत. सततच्या धुळीमुळं व डांबरीकरणामुळं लहान मुलांच्या आरोग्याला त्रास होतोय.
कापूरवाडी येथील सततच्या खडी क्रशर आणि डांबरी प्लॉटमुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान होत आहे. सततच्या धुळीमुळे लहान मुलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय. गावात सुमारे वीस ते तीस खडी क्रशर घराजवळ आहेत. गेल्या वीस वर्षापासून ग्रामस्थांना खडी क्रशरच्या धुळीचा आणि डांबरी प्लॉटच्या केमिकलचा त्रास होतोय. पर्यावरणाचा परवाना नसताना सुद्धा अवैध प्रकारचे क्रशर व प्लॉट चालवले जातात. ह्या प्लॉटवर कारवाई करण्यात यावी याकरता कापूरवाडी ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिलाय.
माझं नाव विजय बाळू म्हस्के, राहणार कापूरवाडी. माझ्या जमिनीपासून एक शंभर ते दीडशे फुटावर स्टोन क्रेशर येतात. माझं असं म्हणणं आहे की ते स्टोन क्रेशरचे धूळ बंद होऊन ते क्रेशर तिथून उचलून घेऊन ते पुढं घेऊन जावं त्यांनी. जर तसं जर नाही झालं तर आम्ही आंदोलन करू. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे गेलो, प्रांत साहेबांकडे गेलो, सर सर्कल प्रदूषण खाते प्रदूषण खात्याच्या मसनी पण येऊन गेल्या, पण रिपोर्ट मागायला गेलो का रिपोर्ट नाही म्हटले आमच्याकडं.
या धुळी क्रेशरमुळं आम्हाला सर्वांना गावकऱ्यांना त्रास होतो. आणि या धुळी क्रेशरचं अंतर आमच्यापासून जास्तीत जास्त दोनशे ते तीनशे फूट, काहींची घरं शंभर फुटापर्यंत आहेत. आणि ह्या धुळीने इतका म्हणजे सर्व लहान मुलापासून म्हाताऱ्यापर्यंत सर्वांना याचा त्रास होतो.
पंधरा वीस वर्षापासून. तर आम्हाला म्हणजे जनावराला चारा जरी केला त्या जनावराला चारा पचत नाही. आणि विशेष म्हणजे आम्हाला रोज घरात बसायचं म्हणलं तर पहिला दरवाजा लॉक करावा लागतो, मग बसावं लागत. दरवाजा एकही दिवस असा मिनटंभर सुद्धा आम्हाला उघडा ठेवावा लागत नाही. लहान मुलांना आमच्या त्रास होतो. आमची जमिनीत लेबर कामाला येत नाही, तर एक दिवस आले की दुसऱ्या दिवशी पळून जाते. ते म्हणतात नको आम्हाला इथे आजार होईल काहीतरी. हो, डाळिंबाचं पण नुकसान झालं. मिरची लावली होती मी, मिरची गेल्या वर्षी लावली, दहा हजार रुपयाचे रोप आणले, त्याला खर्च केला, ठिबक केलं आणि एक दोन हजार रुपये सुद्धा मिरची विकली नाही. त्या धुळीने सगळी मिरची खराब होऊन गेली.
ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.